सकल धर्मशास्त्र पुराण त्रिगुणात्मिका महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी जगदंबा भूमिका परमेश्वरी देवता भाविक भाविक भक्त जनानां उत्तम आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धी समर्पयामि. महागणाधिपतये नमो नमः. हस्तयोर्घ्यमाचमनीयं स्नानं समर्पयामि. महागणाधिपतये नमो नमः. दोन दोन तांदूळ घाला. सुप्रतिष्ठितमस्तु सुमुहूर्तमस्तु. अक्षता घाला. सर्वालंकरणार्थे अक्षतां समर्पयामि. महागणाधिपतये नमो नमः. चौथ्या बोटान गंध विलेपनार्थे.
वाटावर लायला न्ही. रोजवर्धनार्थे पुष्पद्वारा चंदनं समर्पयामि. परमेश्वरी नमो नमः. चार वेळा पाणी घाल, चार चार थेंब. पादयोपाद्यं समर्पयामि. भूमिका फूल बेल दुर्वा नमः भद्राय नेता प्रदा स्वदाम. दोन अक्षता घे. अक्षतान् समर्पयामि. चार वेळा उदिक चंदनं प्रतिदां विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हरिद्रा उपचारार्थे नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि सदनमा नमः प्रकृते भद्राय नेता प्रदासुराम. दोन वेळा अक्षता घाल. स्नानं समर्पयामि. यांना दोन पळी आणला समर्पयामि. दधी स्नानांतरेण घृत स्नानं समर्पयामि. घृत दोन अक्षता घालून देवीवर घाला. भूमिका परमेश्वरी नमो नमः. आचमनीयं समर्पयामि. भूमिका परमेश्वरी नमो नमः. नमो नमः. पयस्नानं समर्पयामि. पयस्नानान्तरेण दधिस्नानं समर्पयामि. दधिस्नानान्तरेण घृतस्नानं समर्पयामि. विलेपनं श्रेष्ठ चंदनं प्रतिवेदाम. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हरिद्रा कुङ्कुमं समर्पयामि. परन्तु अक्षतं समर्पयामि. भूमिका परमेश्वरी नमो नमः. हस्तयोर्घ्यं समर्पयामि. भूमिका परमेश्वरी नमो नमः. आचमनीयं समर्पयामि. भूमिका परमेश्वरी नमो नमः. स्नानं समर्पयामि. भूमिका विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हरिद्रा कुङ्कुमं सर्वभाग्य परमेश्वरी नमो नमः. अक्षरा ध्यायामि. भूमिका परमेश्वरी नमो नमः. परत एकदा आवाहयामि आसनस्थानक्षरांतरे नमः. स्नानं समर्पयामि. पयस्नानान्तरेण दधिस्नानं समर्पयामि. दधिस्नानान्तरेण घृतस्नानं समर्पयामि. घृतस्नानान्तरेण मधुस्नानं समर्पयामि. मधुस्नानं समर्पयामि. पहिलं हरिद्रा हरिद्रा भूमिका परमेश्वरी नमो नमः. दोन अक्षरा घाला. ध्यायामि. भूमिका परमेश्वरी नमो नमः. परत घाला. आवाहयामि आसनस्थानक्षरान् समर्पयामि. भूमिका परमेश्वरी नमो नमः. समर्पयामि. पयस्नानान्तरेण दधिस्नानं समर्पयामि. दधिस्नानान्तरेण घृतस्नानं समर्पयामि. घृतस्नानान्तरेण आचमनीयं स्नानं समर्पयामि. पुष्पदन्तवाच महिम्न पाणी यत्य सर्वे मम श्रीराधा वाच सर्वसुमहरनिवादपरिकरः अतीतबन्धानं दोषमहिमा वाङ्मयविद्यायं चकितमभियते शतविषकस्य तोतवेकस्य विषयापदे त्वर्वाचीने पतविनम विलेपनार्थे चंदनं हरिद्रा कुङ्कुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. सर्वालङ्करणार्थे अक्षतान् समर्पयामि. भूमिका परमेश्वर्ये नमो नमः. कालोद्भव पुष्पं समर्पयामि. सगळ्यांनी माझ्याकडे एक गंध फुल द्या. बायला दादले सगळ्यांनी सकल पूजार्थे गंधपुष्पं समर्पयामि. माल्यादीनि सुगंधिनी मालत्यादीनि उपयोग मया ऋतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. भूमिका परमेश्वरी नमो नमः. प्रार्थना पूर्वक प्रदक्षिणा सहित मनोभावे साष्टांग भावे रघुतानि.
असा थंयसर वाकून नमस्कार करा. जमनीक हात लावून, वाकून म्हणजे जमनीक हात लावून. भक्ती मसुरेश्वर यत्पितमया दिव परिपूर्ण सुमे रूपं देई जयं देई यशो देई विश्व देई पुत्रां देई धनं देई सर्व कामांश्च देई मे अन्यथा स्वरूपिणी जगदंबा भूमिका परमेश्वर्ये नमो नमः. पंचारती नीरांजन दीपं समर्पयामि.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव नाथ पीतांबरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा,
कर्पूरारती अंबे कर्पूरारती, सुवर्ण सिंहासनी बैसले जानकीपती, बैसले अयोध्यानुपती. कर्पूरवरी सम मानस माझे निर्मळ राहू दे, भूमिके निर्मळ राहू दे. कर्पूरवरीचा भाव भक्तीचा सुगंध वाहू दे, गुरुदेवा सुगंध वाहू दे. कर्पूरवरीची लावणी ज्योत पाहिन तव मूर्ती, चरणा डोळ्यान
पाहिन रूपा तुझे, केले आलिंगन आनंद पूजन भावे वाय नमो.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिं वा करोमि यद्यत् सकलं परस्मै भूमिकायाति समर्पयामि. अमरं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.
महादेवतांचा पूर्ण कृपाशीर्वाद या सगळ्या मंडळींना प्राप्त करा. प्रवासानिमित्त, काही कामानिमित्त ही सगळी मंडळी ज्या ठिकाणी बाहेर गावी हिंडते फिरते, उठते बसते, गाडी घोडा चालवते, त्या ठिकाणी तुम्हा देवतांचं पूर्ण संरक्षणाचं छत्र या सगळ्या मंडळींना प्राप्त करून देऊन एखाद्या वेळी अचानक प्रसंग आला, आई भूमिके पाव अशी तुझ्या ठिकाणी धाव घेतली आणि नवसाला पावणारा देवता, प्रसंगाला धावणारा देवता म्हणून तुम्हा देवतांचा जो आजपर्यंतचा ख्याती कीर्ती नावलौकिक आहे ही सगळ्यांकडून याहीपेक्षा द्विगुणित करून घेऊन तुम्हा देवतांची याहीपेक्षा सगळ्यांकडून सेवा चाकरी हसत खेळत करून घेतलात असंही आशीर्वाद प्राप्त करून देऊन आपसात काहीतरी मत्सर असेल, देव तुझा भाव असेल, काहीतरी दोषबाधा पीडा असेल, या देवालयाच्या ठिकाणी काहीतरी दोषबाधा पीडा निर्माण झालेली असेल, आई तुम्ही भूत भविष्य वर्तमान जाणणारा देवता आहात, तुम्ही देवतांनी ही संपूर्ण दोषबाधा पीडा अडचणी दूर करून तुम्हा देवतांच्या ज्या काही मनात आहेत हे संपूर्ण या सगळ्यांकडून आणि मातेवर करा. सर्वे जना सुखिनो भवन्तु. आई भूमिका माता की.
त्याच्याकडे ती लाईन वच्च मातशें उजवा ती लाईन सगळं वच्च सगळें घे.
देव हे विघ्नेर हरी आयज तुजो तसोच अभिषेक जाल्लो आसा हांगासर शुक्रार दुसरो शुक्रार केल्लो आहा तसो तुका महानिवेद्यम तसो केल्लो आहा तो त्या बद्दल हो बरे भशेन तसो पावोवन घे. कसलीच तांकां अडी अडचण तिरी वारी कितेंच लागू जावं येना. तशीच तुजी वांगडी म्हणटा अशें 12 वांगडी तुज्या गोड पिकनीक त्या बद्दल बरे भशेन तांकां सांबाळून घेवचें. कसलीच तांकां अडी अडचण तिरी वारी कितेंच लागू जावचें न्हय त्या बद्दल हे तुका बरे भशेन पावोवन घे. आनी तशेंच म्हणटा अशें सगळे देवान बरे भशेन राखण दी.
एकूच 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 ती फूल भितर
कसलीच तांकां अडी अडचण तिरी वारी सगळी दूर कर बरे भशेन राखण दी. काम साध्य करून दी आनी बरें.
परत भायर यो. चल येतलो तो.
कितें घडलां कितें सवरलां सगळें तुका खबर आहा. त्या बद्दल आमकां आयज उत्साह आहा तो तुका तशेंच तुका महानैवेद्य म्हणटा तें आयज बनयल्लें आसा तें बरे भशेन हो तेजो पावोवन घे सगळ्यांचो. त्या बद्दल ताका तांकां आमकां सगळ्यांक तुजो आशिर्वाद जावो. आनी हें कितें घडलां सवरलां सगळें तुवें हेजो न्याय करणारी तूं येदो व्हडलो त्या बद्दल तुजें बरे भशेन तुवें न्याय करून घेवचो. आनी कसलीच आमकां अडी अडचण तिरी वारी 12 वांगड्यांक म्हणटा अशी कितेंच तांकां थंय जावचें न्हू. त्या बद्दल तुवें बरे भशेन तेजो न्याय करून घे आनी येवजलेलें काम साध्य करून दी आनी बरे भशेन हो न्याय कर आनी बरे भशेन यश दी आनी येवजलेलें काम साध्य करून दी आनी बरें घेवया मरे. देवा म्हज्या बाबा तळ्याकारा तूं येदो व्हडलो आमचो राखणदार त्या बद्दल तुजे आयज उत्सव जाला तो तुजी भुमिका म्हणटा अशी तुजी तूं येदो व्हडलो राखणदार बरे भशेन हेजो विचार तुवें न्याय करणारो तूं येदो व्हडलो त्या बद्दल आयज तुका जसो महानैवेद्य तुका दाखयता तो बरे भशेन तेजो पावोवन घे सगळ्या 12 वांगड्या.
जय देवी जय भूमिका माते, ओवाळू आरती तुळासी माते, भाव भक्तीने होतो तुझी ही आरती, केळा पारण डोळा प्रसन्नता देवी, वारा मागणी सदा पातेले तुझला, सेवा जनलक्ष्मी हरी गोविंदा जय देव जय देव. अभ्यागत्यारी तू एक दंत, अभ्यागती कैची नकही माता, परारी परताली कैसा हेता जन्म.
गोव्याक चड.
एक्स्ट्रा काउंटर तेवटेन आसा. तुका तुवें म्हणून दोनदा घेवपाकूच जाय. सरपंच.
हॅलो हॅलो. एक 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 विठाबाई.
वचन नकळे आम्हा नकळे ज्ञान, आम्हा नकळे ज्ञान, आम्हा नकळे ज्ञान, नकळे पुराण वेदांचे वचन नकळे आम्हा नकळे ज्ञान.
भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी येई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे नाचू गाऊ काळ देहासे आला खाऊ, काळ देहासे आला खाऊ.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव.
गोविंद गोपाळ हरे नारायणा, गोविंद गोपाळ हरे नारायणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायण. दत्त म्हणा.
कानोबा वाजवू नको रे मुरली. घागर घेऊन पाणी आसी जाता, घागर घेऊन पाणी आसी जाता, घागर घेऊन.
ओटी सिंदुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय देवी जय देवी माये जय माते, जय देवी जय देवी माये, जय भूमिका माते. माता तू प्रकटले उडीवड उसगावे, माता तू प्रकटली उडीवड उसगावे, वारुळी वस्त्र त्वये माये परिधान तू कर. जय भूमिका माते, जय भूमिका खाली लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे भवान नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव मित्रा वरुण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिर्वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे, हरे राम हरे राम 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 हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. आ आ आ.